या जगामध्ये अब्राहम नावाचा एक व्यक्ती होऊन गेला. त्याचा पूर्ण इतिहास पवित्र शास्त्रामध्ये आहे. या जगातील पुष्कळ लोकांना अब्राहमाविषयीचा संपूर्ण इतिहास माहिती आहे. अब्राहम हा अत्यंत विश्वासू मनुष्य होता. तो नीतिमान होता. अब्राहम हा पहिला यहुदी होता. प्रभू येशू ख्रिस्तापूर्वी 2000 वर्षापूर्वी तो ऊर या ठिकाणी जन्माला आला. जे आत्ताचं इराक देश आहे तेच पहिला ऊर होतं. परमेश्वराने अब्राहमाला दुसऱ्या देशात जायला सांगितले. तो देश अब्राहमाच्या संततीला देण्याविषयी देवाने करार केला. तो देश इश्माईल. अब्राहमापासून एक मोठं राष्ट्र होईल असे देव बोलला. त्यामुळे सर्व जग आशीर्वादित होतील आणि ते राष्ट्र म्हणजे यहुदी राष्ट्र. त्या यहुदी राष्ट्रापासून संपूर्ण जगाला मोठा आशीर्वाद मिळाला आहे. तो म्हणजे प्रभू येशू ख्रिस्त जगाचा तारणारा, जो अब्राहमाचा वंशज आहे. सर्व यहुदी लोक अब्राहमाचे वारीस म्हणून स्वतःला धन्य समजतात, परंतु जो प्रभू येशूवरती विश्वास ठेवतो तोच अब्राहमाचा खरा वारीस आहे. अब्राहम हा देवाशी विश्वासू होता. अब्राहम हा प्रामाणिक होता. अब्राहम हा नीतिमान होता. अब्राहम हा खरेपणामध्ये जीवन जगत होता. अब्राहम हा क्षमाशील होता. प्रियानो, जो कोणी प्रभू येशू ख्रिस्तावरती विश्वास ठेवतो तो अब्राहमाच्या कुटुंबातला वारस झालेला आहे, अब्राहमाच्या कुटुंबातला व्यक्ती झालेला आहे. आणि म्हणूनच प्रभू येशू ख्रिस्तावरती विश्वास ठेवणारा व्यक्ती विश्वासू झालेला आहे. प्रभू येशू ख्रिस्तावरती विश्वास ठेवणारा व्यक्ती प्रामाणिक आहे. प्रभू येशू ख्रिस्तावरती विश्वास ठेवणारा व्यक्ती नीतिमान झालेला आहे. तो क्षमाशील झालेला आहे. त्याच्यामध्ये खरेपणा आहे. आणि हे केवळ प्रभू येशू ख्रिस्ताच्या द्वारे, कारण तो अब्राहमाच्या वंशातून या पृथ्वीतलावरती सर्व जगातील लोकांना तारण्यासाठी जन्माला आलेला आहे. आणि म्हणून येशू ख्रिस्तावरती विश्वास ठेवणारा व्यक्ती अब्राहमाच्या कुटुंबातला व्यक्ती बनलेला आहे, अब्राहमाचा वारसदार बनलेला आहे आणि म्हणूनच तो पवित्र ठरला गेला आहे. प्रियानो, प्रभू येशू ख्रिस्तावरती विश्वास ठेवा. तोच सर्व लोकांना तारणारा, स्वर्गाचं राज्य प्राप्त करून देणारा आणि मुक्तिदाता आहे. हा प्रियानो, केवळ प्रभू येशू ख्रिस्तच मुक्तिदाता आहे, मुक्तिदाता आहे.